घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं 100% German technology, ultra premium concrete. वेळ पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी M5 cube ते M60 cube पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण 9975957932 आणि राहुल दळवी 8600757258.
नागठाणे येथील श्री विष्णु पतसंस्थेच्या चेअरमनपदी महादेव माने यांची बिनविरोध निवड. नागठाणे तालुका पलूस येथील श्री विष्णू ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था या संस्थेची सन 2023-2024 ते 2028-2029 सालाकरिता निवडणूक बिनविरोध झाली होती. आजचे चेअरमन, व्हाईस चेअरमन निवडी खेळीमेळीत पार पडल्या. श्री विष्णू ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी महादेव माने व व्हाईस चेअरमनपदी पोपट पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तालुका सहकारी निवडणूक अधिकारी तथा सहाय्यक निबंधक विनय शिंदे यांनी काम पाहिले. विनय शिंदे यांचा सत्कार शामराव जाधव यांनी केला. यावेळी संस्थेचे संचालक शामराव जाधव, बाजीराव मांगलेकर, बाबासो मुलानी, आनंदा कोरे, संपत पाटोळे, बाळकृष्ण शिंदे, परशुराम देसाई, अंजनी शिंदे, पार्वती माने, राजेंद्र भोसले, अब्दुल कोरबी आदी सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. संस्था स्थापनेपासून बिनविरोध निवडणूक परंपरा कायम आहे. संस्थेचे वसूल भाग भांडवल 37 लाख असून संस्था निधी 1 कोटी 10 लाख तसेच ठेवी 7 कोटी 72 लाख तर गुंतवणूक 2 कोटी 63 लाख, कर्ज 6 कोटी 15 लाख आणि नफा 10,58,000 इतकी आहे. संस्थेची वार्षिक उलाढाल 11 कोटी इतकी आहे. त्याचबरोबर संस्थेची स्वमालकीची इमारत आहे. सभासदांना 14% लाभांश वाटप करण्यात येत असल्याची माहिती संस्थेचे संचालक बाजीराव मांगलेकर यांनी दिली.